रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये कोणते असे प्राणी आणि पक्षी आहेत जे आपल्याला शुभ संकेत देतात? सकाळी घराबाहेर पडताना आपल्याला आजूबाजूला अनेक कुत्रे, मांजरी, पक्षी यासारखे प्राणी दिसतात. कधीकधी आपण सकाळी या प्राण्यांचे आवाज ऐकल्यानंतर उठतो. याबद्दल आपल्या मनात एक प्रश्न उद्भवतो की सकाळी लवकर प्राणी पाहणे किंवा त्यांचे आवाज ऐकणे आपल्याला काही संकेत देतात का आणि त्यांचा आपल्या जीवनाशी काही संबंध आहे का? जर तुमच्या मनातही असे प्रश्न येत असतील तर शास्त्रात याबद्दल काय म्हटले आहे हे जाणून घेऊया. सकाळी लवकर घराबाहेर पडताना अचानक काही प्राणी दिसले हे अशुभ नाही. हिंदू धर्मात याला शुभ आणि अशुभ शकुनांनी जोडलेले गेले आहे. असे मानले जाते की हे प्राणी आपल्याला येणाऱ्या वेळेबद्दल किंवा संपूर्ण दिवसाबद्दल अनेक चांगले आणि वाईट संकेत देतात. अशावेळी सकाळी कोणते प्राणी किंवा पक्षी आहेत ते बघणार आहोत. सगळ्यात आधी फुलपाखरू. असं मानलं जातं की सकाळी तुमच्या घराच्या आत किंवा आजूबाजूला उडून तुमच्या दिशेने येणारे फुलपाखरू हे खूप शुभ लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी लवकर काळे फुलपाखरू दिसले तर याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात फायदा होऊ शकतो. दुसरं म्हणजे गाय. जर तुम्ही सकाळी काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि अचानक तुमच्यासमोर एक पांढरी गाय आली तर ते खूप शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की तुम्ही घर सोडलेल्या कोणत्याही कामात तुम्हाला यश मिळू शकते. तसेच हे भाग्य बदलण्याचे लक्षण आहे. तसेच आयुष्यातील समस्या देखील कमी होऊ शकतात. तिसरं म्हणजे चिमणी. असं मानलं जातं की सकाळी घराच्या बाल्कनीत किंवा आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट हा खूप चांगला संकेत आहे. पक्ष्यांना शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर ते तुमच्या घरी येऊन किलबिलाट करू लागले तर याचा अर्थ असा की तुमच्या घरी आनंद येणार आहे आणि आयुष्यात अनेक सकारात्मक बदल देखील होऊ शकतात. त्याचबरोबर चौथं म्हणजे माकड. माकडाला हिंदू धर्मात हनुमानाचे रूप मानलं जातं. जर तुम्हाला सकाळी लवकर तुमच्या घराभोवती किंवा वाटेत माकड दिसले तर ते देखील खूप शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की भगवान हनुमानाचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाणार आहे. सकाळी माकड दिसणे हे त्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यासोबतच त्याची शक्ती आणि शौर्य देखील वाढेल याचे ते लक्षण आहे. त्याचबरोबर पिसारा फुलवलेला मोर. असं मानलं जातं की सकाळी घराबाहेर पडताना जर तुम्हाला पिसारा फुलवलेला मोर दिसला तर ते खूप शुभ मानलं जातं. पंख पसरलेला मोर पाहणे म्हणजे लवकरच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल येणार आहे आणि तुमचा दिवस संपूर्ण चांगला जाणार आहे. तसेच भविष्यात आनंदाची बातमी समजणार आहे. शुभ संकेत देणारे प्राणी आणि पक्षी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहेत. तुम्हाला जर या व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.